कोण म्हणतंय होत नाही? दारूबंदी, दारूबंदी.
झाल्याशिवाय राहत नाही, झाल्याशिवाय राहत नाही.
दारूचं दुकान आलेलं आहे. याचा अर्थ गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या भविष्यातली नवी पिढी, तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाही. याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा अ, या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं. पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा. आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड हजार रुपये द्यायचे नसतात. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं, लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो. त्यासाठी सर सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणींची की तुम्ही कृपया हे दारूचं बंद दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्यात येईल. धन्यवाद.
लहारी राजा मंत्री आंधळे अधांतरी दरबार, एकनाथा अजब तुझे, एकनाथा अजब तुझे, एकनाथा अजब तुझे. इथे पिण्याच्या दुष्काळ पाण्याचा, इथे दुष्काळ पिण्याच्या पाण्याचा, दारूचा आहे महापूर हा, दारूचा आहे महापूर हा. दारू पिऊनी भाऊ मरती, दारू पिऊनी भाऊ मरती, बहिणी होती निराधार. एकनाथा अरे या बारवाल्याचं करायचं काय?
अहो चुकीचं म्हणजे तेरा लोकांचं त्यांनी काय केलं, आमचं बजेट बरोबर झालं, एकशे पा एक्क्याऐंशी, एक मिनिट, एकशे एक्क्याऐंशी पाहिजे होत्या, आमच्या एकशे नव्वद झाल्या. पण त्यांनी जाणून बुजून तेरा महिला आहेत ना, त्यांच्या सह्या चुकीच्या दाखवल्या. तीच महिला आहे, तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये बघा, तुमच्या
कोणी दाखवले?
उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या पडताळणीसाठी आलेले
उत्पादन शुल्क अधिकारी छत्रे साहेब, छत्रे साहेब
साहेब काय झालं, मी सरपंच आहे त्या गावचा. दोन मिनिटं दोन साहेब साहेब फक्त दोन मिनिटं माझा विषय.
जरा जरा एक मिनिट सरपंचांना बोलू द्या.
साहेब काय झालंय, आमच्या गावात एकूण महिला लोकसंख्या आहे सातशे बावीस. त्यात निवेदन आम्ही ज्यावेळेस महिला ग्रामसभा लावली दारूबंदीसाठी त्यावेळेस महिला त्या ग्रामपंचायतीत उपस्थित होत्या दोनशे चोवीस. आम्हाला पंचवीस टक्के मतदानाला लागणार होत्या एकशे एक्क्याऐंशी. त्या दिवशी महिला आमच्या त्या म्हणजे पडताळणीच्या वेळेस दोनशे चार महिला उपस्थित होत्या. यांनी काय केलं साहेब माहिती आहे का, गोलमाल, प्राप्त संख्यांपैकी अवैध संख्या तेरा ठरवली. तुम्ही आता जी म्हणताय ना साहेब,
आता एक ठीक आहे, सगळा समजा हे वाद विषय आहे, ह्याच्या वरिष्ठ उपायुक्त आमचा जो आहे या चार जिल्ह्यांचा, त्याच्यामार्फत आपण ह्याची फेरपडताळणी करायला सांगू.
हो
डीडीसी
साहेब बरं का,
साहेब, नुसती पडताळणी नको आम्हाला, या
पाहता
आम्हाला तुम्ही
गावामध्ये दारूचं दुकान नको साहेब.
बंद झालं पाहिजे.
प्रोसिजर प्रमाणे जाईल.
प्रोसिजर प्रमाणे जावा तुम्ही, पण जर
उभी बाटली
तुम्ही उद्या
तुम्ही या या नाही नाही
आडवी बाटली घ्या.
एक मिनिट,
डायरेक्ट घ्या, डायरेक्ट
मतदान घ्या ना तुम्ही साहेब.
मी आता
डायरेक्ट घ्या साहेब, डायरेक्ट घ्या.
मतदानच घ्या.
विभागीय उपायुक्तामार्फत तुमची आता कनिष्ठ अधिकाऱ्यावर तक्रार आहे ना, त्यांनी बोगस सह्या दाखवल्या किंवा बोगस व्यक्ती दाखवल्या, तर या पाच जिल्ह्याचा जो उप या विभागाचा उपायुक्त आहे त्या उपायुक्तामार्फत मी ह्याची फेर चौकशी करायला सांगतो. फेर चौकशीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याला सादर करायला सांगतो.
तुम्ही स्वतः
पण साहेब
जिल्हाधिकारी मी उपायुक्ताला सांगतो, अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे जाईल, निर्णय घ्यायचे
आमचा विश्वास आहे साहेब, ऐका
साहेब, एक
अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहे.
सरकार आपलं आहे,
लाडकी बहीण म्हणून
एक मिनिट, एक
ह्याच्यामध्ये आठ दिवसाच्या आत विभागीय उपायुक्तांनी चौकशी करून अहवाल जिल्हाधिकारी साताराकडे सादर करावा.
साहेब एक मिनिट.
साहेब, एक महिला प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला मत मांडते की गावात दारूचं दुकान नकोय. हे जवळपास ऐंशी टक्के गावातल्या महिलांचं मत आहे, मेजॉरिटी महिलांची आहे आणि प्रोसिजर झालं पाहिजे, पण जोपर्यंत
अगदी मान्य, शंभर टक्के तुमच्या मताशी सहमत आहे, फक्त प्रोसिजरनं जाऊ आपण.
त्यात आपलं
आचारसंहिता लागते
साहेब, दारू दुकानं परवाना देताना
सरकार म्हणून काय करा ना, साहेब
देताना साहेब
प्रोसिजर होत नाही साहेब.
आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर
प्रोसिजर होत नाही.
दारूचं दुकानं देताना कुठे प्रोसिजर झालंय मला सांगा.
आहे. ऐका एक मिनिट साहेब, ऐका एक मिनिट साहेब,
काय केलं नाही साहेब, डायरेक्ट
साधी पानपट्टी असेल, किराणा दुकान असेल तर ना हरकत दाखला ग्रामपंचायतीचा साहेब लागतो.
आपण
तुमच्या हातामध्ये आमच्या महिलांच्या वतीनं, अळजापूरकर वासियांच्या वतीनं तुमच्या पाया पडून आम्ही
साहेब आम्ही
नाही नाही मला पाया पडायची आवश्यक
तुम्हाला सांगतो की या गावामध्ये दारूचं दुकान नको आणि ते कोणत्याही परिस्थितीत नको.
पाया पडायची आवश्यकता नाही.
तुम्ही काय करायचं तुमच्या हातात आहे. तुम्ही जर तुम्ही आदेश दिला तर साहेब आज लाडक्या बहिणींचा आवाज तुम्ही ऐकू शकता.
ऐकून घ्या, त्याला प्रोसिजर.
साहेब, अळजापूरच्या गावचे पंधराशे रुपये बंद कर.
तुम्ही तुमचंच म्हणणं खरं करणार असेल तर नाही, मी तुम्हाला एवढाही शब्द दिला, मी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला पडताळणी करायला सांगतो. व्यक्तीची व्यक्ती ही व्यक्तीची ही व्यक्ती हे तर आलं पाहिजे कागदावर.
परत पडताळ करा.
त्याला आठ दिवसात करून आपण जिल्हाधिकाऱ्याला अहवाल सादर करायला लावू ना.
फक्त साहेब दोन मिनिटं
साहेब आमचं म्हणणं काय आहे, जे दारूचं दुकान देताना कुठली प्रोसिजर घेतली नाही तर आता का घ्यायची?
महिला महिला वर्ग उद्या बघा,
असं पण होतं
प्रोसिजर दुकानच
आज.
तुम्ही मला ऐका ऐका, उद्या तुम्ही मला म्हणताय मी आदेश काढा, उद्या माझ्या विरोधात तुम्ही कोर्टात गेलं तर उद्या कोर्टाला मला उत्तर द्यावं लागेल ना.
झालं नाही साहेब, आमची परमिशनच नाही साहेब.
त्यापेक्षा करताना प्रोसिजर योग्य होऊ द्या ना सगळे कागदावर.
साहेब.
प्रोसिजर प्रमाणे आलं तर तो अधिकार जिल्हाधिकाऱ्याला जाईल.
तर थोडस अडचण काय येते साहेब, तुम्ही म्हणता ना दोन मिनिटं
पण साहेब ग्रामपंचायतीला
आमचं
प्रोसेस न गेल्यावर साहेब अडचण एक अशी येते की तुम्ही ज्यावेळेस ते अधिकारी पाठवताय साहेब, महिला आमच्या त्या गायब केल्या दारू विक्रेत्यांनी, आम्हाला मारहाण केली त्या दिवशी, तुमच्याकडे सगळं आम्ही शूटिंग देतो, कंप्लेंट केली साहेब, काय झालं त्याला
पोलीस कंप्लेंट करा ना,
आमच्यावर झालं
उचललं नाही तुम्ही. एस पी ऑफिसला सगळ्यांना तक्रार केली साहेब.
सगळ्यात मोठा साहेब हात तुम्ही काय सांगतोय,
म्हणजे साहेब पैशाच्या जीवावर जर हे सगळं घडत असेल
आणि ज्या ज्या पोलीस
अख्ख्या
तर तुम्ही लक्ष
पाटलांना
महाराष्ट्रात तुम्ही
घातलं पाहिजे आमचं म्हणणं.
घालतो ना, घालतो,
साहेब मग साहेब
जिल्ह्यातील आहे.
शंभर टक्के घालतो.
ऐका, हात जोडून सांगतो, आचारसंहितेच्या आधी.